कासेगावच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा कासेगावला जिल्हास्तरीय क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत पुरस्कार प्राप्त जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम राबडत येतो त्याअंतर्गत क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवून क्षयरोगाबद्दल जनजागृती रुग्णांवर प्रभावी उपचार केल्याबद्दल कासेगाव ग्रामपंचायतीला जिल्हाधिकारी डॉक्टर कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले जिल्ह्यातील अकरा तालुक्यातून छप्पन ग्रामपंचायती यासाठी निवडण्यात आल्या आहेत अख्ख्या दक्षिण सोलापूर तालुक्यातून एकमेव कासेगाव ग्रामपंचायतची निवड यासाठी झाली हे वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पुरस्कार वितरण समारंभात कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच यशपाल श्रीकांत वाडकर व वा ग्रामसेवक बाळासाहेब चौगोले यांनी हा पुरस्कार स्वीकारला यावेळी जिल्हा क्षयरोग नियंत्रण अधिकारी मीनाक्षी बनसोडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेळकंदे जिल्हा आरोग्य अधिकारी नवले यांच्यासह पुरस्कार प्राप्त गावातील सरपंच व ग्रामसेवक उपस्थित होते क्षयरोग निर्मूलनाच्या गोळ्यांची तीस हजार पाकिटे पुरवल्याबद्दल प्रिसीजन फाउंडेशन सी प्रमुख महादेव देशपांडे व संदीप पिसके यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला ही मोहीम राबवण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी घोगरे आरोग्य पर्यवेक्षक अमोल मोरे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले कासेगो आरोग्य उपकेंद्राच्या डॉक्टर सायली चांदेकर परिचारिका चौगोले व सर्व आशा सेविका यांनी यासाठी विशेष परिश्रम घेतले जनता संघर्ष न्यूज सिद्धार्थ भडकुंबे सोलापूर